मित्रांनो, कोकणात नदी किनारी एखादा छान असा जर काय बंगला तुम्हाला घ्यायचा आहे तर मागे बोर्ड बघताय ना, कोकण किलबिल नावाचा प्रोजेक्ट आहे, जो की गुहागर चिपळूण रोडवरती अगदी हा प्रोजेक्ट आहे. छोटासा तीन एकरचा प्रोजेक्ट आहे, पण नदी किनारी, नदीला लागून असलेला आणि नदी किनारी शांत असा दोन बेडरूमचा आपला बंगला चार गुंठ्यामधला विकायला आलेला आहे. मेन गुहागर बीचपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. त्याला प्रोजेक्ट आतनं बघून घेऊ. अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट आहे. आणि आपण म्हणतो ना, कोकणात आपल्याला असं छानपैकी निसर्गरम्य वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट, बाजूने शांत नदी वाहते, अशा ठिकाणी आपलं घर असावं, बंगला असावा. तर अगदी तसाच बंगला मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बंगला बघून घ्या. रिझनेबल किमतीमध्ये प्रोजेक्ट छान डेव्हलप केलेला आहे. अगोदर देखील ह्या प्रोजेक्टमधले आपण काही बंगले आपल्या चॅनलवरती टाकले होते, त्यातलाच अजून एक बंगला आज पुन्हा आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. So let's go and see. तर मित्रांनो, हा आहे आपला मागचा बंगला दोन बेडरूमचा. प्लॉटची साईज आहे तीन हजार आठशे स्क्वेअर फूटचा. त्याच्यामध्ये हा दोन बेडरूमचा पूर्ण चिऱ्यात बांधलेला बंगला आहे, एक हजार स्क्वेअर फूटचा. बंगल्याचं नाव आहे अनुग्रह. प्लॉटमध्ये तुम्ही आता बघताय आंब्याला मोहर देखील आलेला आहे, आंबा, त्यानंतर बाहेरच्या बाजूला नारळ लावलेले. बंगला पूर्ण आतमधनं बघून घेऊ. हे आहे आपलं छोटंसं लॉन एरिया. त्यानंतर हा आहे एक छोटासा सिटआउट तुम्ही याला म्हणू शकता, वरांडा आहे याच्यामध्ये. इथे एक छान देवळी देखील केली बघा, म्हणजे दिवाबत्ती लावण्यासाठी छान देवळी केलेली आहे. त्यानंतर हा आहे आपला स्पेशियस असा हॉल. हॉल पूर्ण फिरून दाखवतो. वरती फॉल सिलिंग केलेलं आहे. त्यानंतर इकडे आहे आपलं बेडरूम नंबर एक, कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर इकडे आहे बेडरूम, खिडकी दिली आहे. अगदी खिडकीतनं देखील आंबे काढू शकता, असा इतका जवळ मोहर आलेला आहे. हे आंबे लागल्यानंतर त्यानंतर हे आहे आपलं वॉश बेसिन. त्यानंतर इकडे आहे आपली मास्टर बेडरूम. ही आहे मास्टर बेडरूम, अटॅच टॉयलेट, ज्याला हे आहे स्पेशियस असं बेडरूम. बेडरूमच्या दोन्ही साईडला क्रॉस व्हेंटिलेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर खिडकीतून तुम्ही बघाल छानपैकी आंब्याला मोहर आलेला आहे, फॉल सिलिंग केलेलं आहे, ए सी लावलेलं आहे. त्यानंतर हे इन्व्हर्टर पण लावलं आहे, वॉर्ड्रोब आहे, डबल बेड आहे, हे इकडं वॉर्ड्रोब आहे. और सबसे अट्रॅक्शन पॉईंट आ जाओ, हा आहे बाल्कनी आपली आणि हा बाल्कनीचा समोरचा नदीचा व्ह्यू, क्या नजारा आहे हे बघा. ही समोर वाहणारी आपली नदी आहे. आपला प्लॉट हे खाली तुम्हाला खाली गेल्यानंतर खालून पण दाखवतो. हे खाली आपलं लॉन केलेलं आहे, म्हणजे सिट आउट केलेलं आहे. त्यानंतर इथून तुम्ही खाली उतरून लॉनमध्ये जाण्यासाठी जिना केलेला आहे. नंतर ह्या साईडला तुम्ही बघताय हे सर्व आंब्याची झाडं लावलेली आहेत. त्यानंतर हे आहे आपलं मित्रांनो हे लॉन केलेलं आहे इथे. त्यानंतर इथे एक पाण्याचं कनेक्शन देखील दिलेलं आहे, म्हणजे इथं एखादी पार्टी वगैरे केली तर बेसिन केलेलं आहे. खाली काजू लावलेला आहे, इकडे आंबा आहे आणि समोर ही आहे आपली नदी. मित्रांनो बाराही महिने नदीला पाणी असतं, म्हणजे तुम्हाला जर का फिशिंगची वगैरे आवड असेल तर इथे बसून छानपैकी फिशिंग करू शकता. तर असा हा तीन हजार आठशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आणि हा वरचा पूर्ण बंगला. प्लॉटमध्ये कमीत कमी नाही जरी म्हटलं तरी सात ते आठ आंब्याची झाडं आहेत. त्यानंतर काजूची समोर तीन चार झाडं आहेत आणि काय सुंदर मोहर आलाय बघा आंब्याला. काजू देखील लागलेले आहेत, छान फुलांची झाडं लावलेली आहेत. तर अशी ही छोटी वाडी नदी लगत आपल्याला विकायची आहे. किंमत आहे पंचावन्न लाख. किचन दाखवायचं राहिलं आहे, किचन देखील दाखवतो या. तुम्ही तुम्ही मोठी बाल्कनी आहे, बाल्कनीमध्ये ह्या साईडला इकडे वॉश बेसिन देखील गेलेलं आहे आणि ह्या साईडला समोरच्या बाजूला तुम्ही बघाल इकडे हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे. म्हणजे आपली नदी, नदीच्या पलीकडे जो एरिया आहे हा सगळा फॉरेस्ट आहे. आणि जेव्हा जेव्हा मी इथे येतो ना, इथे असंख्य प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. म्हणजे तुम्ही पुण्या मुंबईमध्ये किंवा शहरामध्ये आपण बघू शकत नाही असे विविध कलरचे फुलपाखरं, पक्षी या एरियामध्ये बघायला मिळतात. कारण इकडे पुढे सगळं जंगल आहे, त्यामुळे भविष्यात इथे काहीच होणार नाही. म्हणजे हा जो व्ह्यू आहे ना हा असाच परमनंट व्ह्यू राहणार आहे, ही नदी राहणार आहे. आणि मित्रांनो असा नदीलगत बंगला मेन शृंगारतळी मार्केटपासून अगदी जवळ, म्हणजे तीन चार किलोमीटरवरती. किचन दाखवायचं राहिलं आहे, दाखवतो या. तर हे आहे आपलं किचन, पूर्ण एल टाईप ओटा केलेला आहे किचनला. नंतर गॅस आहे, वॉटर प्युरिफायर आहे, फ्रीज आहे. म्हणजे सर्व तुम्ही इथे येऊन डायरेक्ट राहू शकता किंवा तुम्हाला जर का एखादा भाड्याने द्यायचा असेल तर रेंटवर देखील देऊ शकता. किचनमधून देखील बाहेर जाण्यासाठी एंट्री केलेली आहे, ही एंट्री. तर मित्रांनो पंचावन्न लाखाची प्रॉपर्टी विकायची आहे. तीन हजार आठशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, अगदी निसर्गरम्य वातावरणात आहे. कोकण किलबिल प्रोजेक्टचं नाव आहे. मेन म्हणजे छोटा प्रोजेक्ट आहे, पण प्रोजेक्टमध्ये सर्व बंगले झालेले आहेत, बरीचशी लोकं राहत आहेत. त्यानंतर इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे.
भाड्याने देऊ शकता, थोडंसं इन्कम कमवू शकता. मेन आपला चिपळूण गुहागर रोडवरती हा प्रोजेक्ट आहे. गावाचं नाव आहे पालपेणे. मेन बाजारपेठ तीन किलोमीटर अंतरावरती आहे. गुहागरचा बीच दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती आहे. मेन रोडपासून एक किलोमीटर आतमध्ये आपला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव आहे कोकण किलबिल. अजून काही माहिती हवी असेल तर मला खाली नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता. आणि मित्रांनो, विकत घ्या, जबरदस्त आहे. मला तर खूप आवडली. हा व्ह्यू इतका जबरदस्त आहे ना, म्हणजे छानपैकी समोर वाहणारी झुळझुळ नदी, हा आपला बंगला, सगळं गर्द झाडीमध्ये असलेला छोटंसं फार्म हाऊस तुम्ही म्हणू शकता. फोन करा. धन्यवाद.
आपकी आंखों में कुछ महके।